हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, बघू शकता साडेसात वाजत आलेले आहेत. मी तयार झालेले आहे, प्लस नेसलेले आहे साडी. ही साडी मी पूर्ण तुम्हाला शेअर करेन. तुम्हाला कशी वाटते साडी? दादाचं बघा म्हणणं काय आहे.
मग खरं केस खाली का सोडली नाही सांगा तिने?
दादा जस्ट, अरे मी बाहेर जाणार आहे, माझी केस वाऱ्या नाही ना पूर्ण एखादे अडकतात चिऊ. आणि हे कॉम्बिनेशन जे आहे पिंक आणि हे ग्रीन, मी म्हणलं चिऊ कुठला ब्लाऊज कुठं मॅप मॅच होईल का? चिऊ काय म्हणते बघा.
होय, हा म्हणजे हा गुलाबी छान दिसतो ना, हिरव्यावर उठून दिसतो म्हणून.
हां, पण मी तुला म्हणलेलं ना काटात मॅच होणार नाही.
होत नाही बाप्पा मॅच हो.
कॉन्ट्रास्ट विरुद्ध कलर.
हा पण विरुद्ध आहे, पण हे काट मॅच होतात का?
अगं आजकाल काटाचं कोण बघत नाही.
आमचं मॅचिंग आहे ते.
हां बरं, तू तुझ्या मावशांना काय सांगशील, कशा पद्धतीने मॅच मेकिंग आपण करू शकतो?
आमच्या मनाचं मॅचिंग.
स्वतःला इमॅजिन करायचं.
स्वतःला इमेजिन म्हणजे?
आता समजा आता मम्मीला आहे की नाही, मी माझ्या डोक्यात आहे की ती साडी नेसवते आणि नंतर ना हर एक कलरचा ब्लाऊज त्याच्यावर असं हे म्हणजे विचार करते की हा ह्याच्यावर दिसल्यानंतर कसा दिसेल.
हां हां हां
ब्ल्यू नेसला तर अ, कसं दिसेल ते पूर्ण म्हणजे डल टाईप दिसणार. येलो घेतलं तर असं वेगळंच विचित्र टाईप दिसणार, पानागत दिसणार. मग गुलाबी घेतलं तर गुलाबी हा कलर उठून दिसणार, म्हणून सांगितलं.
हम्म. तर असो, आता ही साडी नवीन आहे, तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर येस, या साडीबद्दल मी बोलेन. ही साडी मला आज जस्ट जस्ट सांगते, थोड्या वेळापूर्वी रिसीव्ह झाली. आता मी चाललेले आहे महालक्ष्मी आईची ओटी भरायला, कारण का तिला निमंत्रण द्यायचं आहे आपल्या घराच्या वास्तुशांतीचं, म्हणून मी निघालेली आहे. तर इकडे बघू शकता, याच्यामध्ये ना मला पार्सल आलेलं आहे मुंबईवरून. मुंबईची एक ताई आहे जिचं नाव आहे सोनाली ताई, कमेंट वगैरे असते तुम्हाला माहीत आहे. तिनं मला ही साडी पाठवलेली आहे. तिचा घरगुती व्यवसाय आहे साड्यांचा. तुम्हाला जर ही साडी आवडली, याच्यामधले भरपूर सारे कलर आहेत, जर तुम्हाला खरंच ही साडी आवडली तर तुम्ही तिच्याकडून घेऊ शकता. मी तिचा पत्ता वगैरे तिचा नंबर स्क्रीनवरती देत आहे. नवीन सुरुवात आहे तिची, घरातून काहीतरी करू इच्छिते. तर बघा, तुम्हाला जर आवडली आजची साडी पूर्ण बघा, आजचा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला कळेल. आणि साडीचं सूत मला ॲक्च्युली कळलेलं नाही, तुम्ही जरा सांगा.
छान.
सूत छान आहे आणि सॉफ्ट अंगाबरोबर व्यवस्थित आहे.
हम्म. हम्म. मऊ छान आहे, छान आहे, छान छान लुक आहे.
तुम्हाला कशी वाटली, लुकला कशी दिसते नक्की सांगा. मग जर तुमच्या बहिणीने घ्यायचं ठरवलं तर
घेणार घेणार फायदेशीर आहे. आता प्राईस काय मला माहीत नाही, तरी पण साडी
मला पण ॲक्च्युली माहीत नाही, तिलाच विचारा तुम्ही प्राइस.
ते तुम्ही विचारा प्राईस. परंतु साडी कापड वगैरे सगळं छान आहे, लुक छान आहे आणि अंगाबरोबर जे चापून म्हण चापून चोपून म्हणतात ना त्या पद्धतीने बसलेली आहे.
हां चोपून, हां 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 हां
आणि तुमच्या ताईला तर छान दिसते, तुमच्या ताईला सगळंच छान दिसतं कारण तुमची ताई छान आहे. तर असो, लय तुमची ताई हरभरे झाडावर चढेल.
तर आता ना मी कमेंट वाचत होते, त्याच्यामध्ये मला कमेंट आले की तू निमंत्रण दिलं पण कोल्हापूरमधल्या काही ताई आहेत त्यांना यायचं आहे, तर त्यांनी कसं यायचं? हे बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना पत्ता देऊ शकते ना मी इथं कुठंही पत्ता देऊ शकत नाही कुठं कमेंटमध्ये, का तर माझ्या यूट्यूब परिवार माझे व्हिडिओ बघतो असं नाही, सगळेजण व्हिडिओ बघतात, त्यामुळे आपला पत्ता आपल्या परिवाराव्यतिरिक्त तो बाहेर लीक होता कामा नये म्हणून दिला नाही.
नाही तर एक सेफ्टीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची गोष्ट काय की सोशल मीडियावर आपण पत्ता देऊ शकत नाही, तरी पण ज्या ताईंना यायची इच्छा आहे, ज्यांना ज्यांना आपल्या परिवाराला आमंत्रण तर सगळ्यांना आहे, परंतु ज्यांना ज्यांना ताईच्या घराच्या वास्तुशांतीला, बरं ताई दादाच्या घराच्या वास्तुशांतीला ज्यांना ज्यांना यायची इच्छा आहे त्यांनी मेल I डीवर मेल करा, तिथे तुम्हाला पत्ता दिला जाईल.
हम्म. पत्ता नंबर नाही देऊ. हम्म. दाई दादा, हम्म, तो पण लोकेशन सोबत देईन मी.
काय हां, लोकेशनसोबत दिला जाईल.
हां, ईमेल I D जो आहे तो मी इथं देत आहे स्क्रीनवरती, त्या ईमेल I डीवरती ईमेल करा, मी तुम्हाला इथं.
हां हां,
आणि हो, एक सांगणं आहे, माझा यूट्यूब परिवार जो आहे तो मला ओळख मला ओळखायचा असेल तर सांगते मी, तुम्ही ज्या आय डीवरनं तुम्ही मला कमेंट करताय ती I D फक्त तुम्ही तिथं सांगा मला, किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून जरी पाठवला तरी पण चालेल, तुम्हाला लोकेशन मी पाठवेन. म्हणजे आम्हाला एक कन्फर्म होतं की ही माझा परिवार आहे, कारण तुम्ही मला बघताय मी तुम्हाला बघत नाहीये, बरोबर आहे. त्यामुळे असं व्हायला नको की बाबा कुणीतरी मला पाठवलंय, दुसरंच कोणतरी आहे मी त्यांना लोकेशन दिले.
ज्यांना ज्यांना जमत नाही, यायला जमणार नाही, त्यांनासुद्धा आमंत्रण आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु असं वाटून घेऊ नका की आम्हाला पत्ता मिळाला नाही किंवा हे नाही, असं काही नाही.
असं नाही ताईनो. हम्म.
सर्वांनीच आग्रहाचं आमंत्रण आहे. तुमचंच घर बांधायचं आहे, तुमचंच घर बांधलेलं आहे, तुमच्याच घराची शांती आहे, वास्तुशांती.
<laughs> हम्म.
तर सर्वांना आमंत्रण आहे ता ताई दादाकडून. त्यांना खाली हात म्हणजे काय, आशीर्वादाचे हात घेऊन यायचे फक्त, बाकीचं काही स्वीकारलं जाणार नाही आहे.
खाली हात म्हणजे आशीर्वादाचे हात फक्त, बाकी काहीही स्वीकारलं जाणार नाही, प्रेम फक्त.
हां, तुमचं प्रेम आशीर्वाद ह्याच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि तेच घेऊन यायचं आहे फक्त.
हां हां, कारण मी आधीच क्लिअर केलेलं आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे माझं ती अट्ट आहे, तो तो एक माझा नियम आहे म्हणा तुमच्या ताईकडून. तुमच्या ताईनं मला कधी नियम अट्टी घातलेले आहेत, पण आता घालते की येताना फक्त हातामध्ये तुमच्या भरभरून फक्त आशीर्वाद आणि प्रेम असलं पाहिजे, बाकी काही नाही. कारण आता म्हणजे अजून एकदा सांगते मी, ते पुन्हा कन्फ्युजन व्हायला नको ना, मलाही हे वाटायला नको, म्हणून मी तुम्हाला आधी सांगते. ज्यांना ज्यांना यायचं आहे त्यांनी मला नक्की ईमेल करा, मी तुम्हाला हे करते. आणि हो, ह्या दोन दिवसात करा, कारण का तर आम्हाला तिथं तेवढी अरेंजमेंट करणं गरजेचं आहे. नावं आम्ही काढायला लागलेलो आहोत, त्यामुळे दोन दिवसात करा. म्हणजे आता हा व्हिडिओ उद्या येईल, बरोबर? उद्या जर तुम्हाला आला तर म्हणजे हां शनिवार रविवार ह्या दोन दिवसामध्ये मला सांगा, म्हणजे कसं मला तेवढं नावं लिहून काढून तिथे अरेंजमेंट करायला बरं.
उद्याचा दिवस आणि परवाचाही दिवस.
तर साडी तुम्हाला मी दाखवत आहे ताईंनो. सुरुवातीला हातात जेव्हा तुम्ही घेचाल तेव्हा एकदम सॉफ्ट अशी हलकी फुलकी, नेसल्यानंतर पण एकदम हलकी फुलकी. जसं मी सांगितलं स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, इथं पण दिलेला आहे.
ही ताई कोण आहे? तर ही तुमच्यासारखीच मला पाहणारी ताई आहे. तिनं तिच्या घरात बसून घर, मुलं, प्रपंच जे काय आहे आपलं सांभाळत एक व्यवसाय करण्याची तिची इच्छा होती. त्यामुळे छोटासा, अगदी छोटासा जी सुरुवात केली. आम्ही म्हटलं की चला, जर माझ्या थ्रू या ताईला थोडाफार जरी फायदा होत असेल, थोडाफार जर तिचा व्यवसाय मोठा होण्यास मदत होत असेल तर का नाही आहे. एक हात एका म्हणतात ना, एका स्त्रीचा दुसऱ्या स्त्रीला दिलेला सपोर्ट आहे, बाकी काही नाही आहे. आणि तुम्हाला पण जर इच्छा असेल घ्यायची तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती जाऊन तिला कॉल करा, कारण तुम्ही जसे माझे व्हिडिओ बघता तशीच ती ताई आहे. मंदिरामध्ये मी आलेले आहे. बाहेरच्या साईडला गजरे दिसले. पहिला म्हणलं गजरा घ्यायचा. साडी जर आपण नेसलो आणि देवदर्शनाला जर आलो तर पहिला गजरा. मला तरी तसंच होतं, इतर वेळी एवढं जास्त आठवण येत नाही, पण ज्या वेळेला माझं धार्मिक काही पण असू दे त्यावेळेला गजरा घालावा असं वाटतो. आणि स्पेशली जर साडी असेल तर मग काय भरूनच पावतं. आता बघा, ओरिजिनल ते ओरिजिनल, डुप्लिकेट ते डुप्लिकेट. खूप सारे असे डुप्लिकेट गजरे आहेत जे आपण आर्टिफिशियल वापरू शकतो, पण आपण म्हणतो ना की ओरिजिनलची सर जी आहे ती कशाला येत नाही, शेवटी डुप्लिकेट ते डुप्लिकेट.
तरी गाडीत लावायचं म्हणून तरी थांबलं तिथे.
त्यांच्या हातामध्ये ओटी नाही, त्यांनी कृपया पुढे सरकत जाऊन सहकार्य करा.
इथं आपण उभं राहू ना.
एक आणलं तर त्यानं मला दहा आणले.
आई महालक्ष्मीची ओटी वगैरे भरली, तिला निमंत्रण दिलं एकवीस बावीस तारखेचं. आपल्यासोबत ती कायम असते, जरुरी नाही की निमंत्रण दिल्यानंतरच ती येणार आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं की देव प्रत्यक्षात कधीही येत नसतो, तो माणसाच्या स्वरूपात त्यांची हजेरी जी काय आहे, उपस्थिती जी काय आहे ते देऊन जातो. हा जो भाव आहे तो मला आजीने दिलेला होता की अशा पद्धतीनं आपण करायचं. त्याचं महत्त्व पण तिनं सांगितलेलं होतं. निमंत्रण दिल्यानंतर तुम्ही बांधल्यात राहता, मग जेव्हा आपण जाऊन मंदिरामध्ये निमंत्रण देतो त्यावेळेला त्यांना येणं हे गरजेचंच आहे. मग ते कुठल्याही उपस्थितीत कोणाच्याही म्हणतात ना रूपाने ते येऊन त्यांची उपस्थिती देऊन जातात. आपलं काम आपण एकदम छान पद्धतीने पार पाडायचं, कुठल्याही आडवेडं न घेत. भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की आम्हाला देवीचे मुखवटे पाहिजे, वस्त्र पाहिजे, पाट पाहिजे, खूप साऱ्या कमेंट होत्या आणि त्यासाठी मी आलेले आहे. बघू शकता माझं पण काम आहेच, पण म्हटलं चला आपल्या ताईंना पण ती मदत होईल. इथं ना या दादाचा नंबर देत आहे, तुम्हाला जे काही हवं आहे मग त्याच्यामध्ये छोटी वस्तू असो मोठी वस्तू असो नंबर दिलेला आहे. व्हॉट्सअपवरती त्यांच्याकडून फोटो मागवून घ्या आणि तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही या दादांकडून ऑर्डर करू शकता. अगदी तुम्ही कुठेही असा तुम्हाला मिळून जाईल.
ऑनलाईन मी जे मुखवटे घेतलेले आहेत, मला आजच कमेंट आहेत, मुखवटे ह्या अशा बॉड्या, जे काय देवासंदर्भात कुठलंही साहित्य लागू दे, मग वस्त्र लागू दे, छोटे पाट मोठे पाट काही असेल, तुम्हाला जर फोन केला तर तुम्ही ऑनलाईन पाठवसाल?
हो, नंबर सांगतो माझा.
नंबर सांगा तुमचा.
माझा नंबर लिहून घ्या, अठ्ठ्याण्णव नव्वद पंधरा बहात्तर सत्त्याऐंशी आणि ब्याण्णव शून्य त्र्याण्णव बहात्तर शून्य पंचेचाळीस.
हा, सगळं तुम्ही काय मागेल ते देऊ शकता.
दोन्ही नंबर, कोणत्याही नंबरवर फोन करू शकता.
हा,
जे काही तुम्हाला हवं असेल ते पाठवण्यात येईल.
ओके. तर ताई ना बऱ्याच जणींनी मागितलेलं आहे, तुम्हाला सगळं इथून मिळेल, प्राइस वगैरे सगळं तुम्ही विचारून घेऊ शकता.
माझ्या हिशोबानं हा फ्रेश फ्रेश दिसतोय. हा हा हा
टॉर्च चालू आहे.
कुठे गेला हिरवा? हिरवा एक ठेवा यातनी, म्हणजे कलर आम्हाला कळेल कुठला घ्यायचा.
हिरवा लहान साईज आहे पण हे
असू दे, खोलून ठेवा ना.
हम्म.
कुठला उठून दिसतोय बघा. हा
हा पण छान दिसतो.
होय का नाही?
हम्म.
मस्त वाटतंय. हा ग्रीन आणि हा रेड. दादा हा घ्या तिकडे. हा बघा दोन्हीपैकी कुठला अट्रॅक्टिव्ह कुठला आहे?
हा पण आहे, तो पण आहे, दोन्ही पण आहेत.
हा
फक्त साईजला लहान असल्यामुळं थोडंसं हे वाटतं.
हा मग आता आपण कुठल्यातला घेणार आहे सांगा जरा.
हा घ्या की. तुला लाल पण साडीत पाहिजे ना, का हिरव्या?
हा घेऊया काय?
पण ते त्या मापाने घ्यावं लागेल जरीचं काम.
जरीमध्ये ब्रॉकेटमध्ये.
तुला कोणता पसंत आहे तो घे.
आता हो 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 मोठा म्हणून विचारलं मी तुम्हाला.
याला हा बरोबर वाटतो.
हा राईट राईट सूट होतोय. हेच घेऊया. साडी नेसवता येते म्हणल्यावर काय प्रश्न नाही आहे, आपण नेसवू शकतोय.
और मोठाच दिसतो.
हो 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 हा सूट होतो.
हा बरोबर दिसतो.
ओके.
हा मुखवटा माझ्याकडे आहे, हा शिवानीसाठी घेत आहे, तिच्याकडे नाही आहे, साधा आहे जो पन्नास रुपयाला आपल्याला रेग्युलर मिळतो तो आहे, त्यामुळे एक तिच्यासाठी छान असा काढलेला आहे. आणि मी पण एक घेतलेला आहे. मी हे घेण्याचं कारण सांगते, गेल्या वर्षीच होतं, त्याच्या गेल्या वर्षी पण होतं, पण आपली जागा खूप कमी होती त्यामुळे मी ते घेतलेलं नव्हतं. यावर्षी आता प्रशस्त झालेलं आहे. एक पूजा तिकडं होणार आहे आपल्या त्या घरात, एक होतील दोन होतील माहीत नाही आहे, मग त्या हिशोबाने मी तिथं घेतलेलं आहे. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवेन, पण छोटं मोठं आणि काहीतरी घ्यायचं होतं साहित्य, त्याच लाईनला खूप सारी शॉप आहे, सगळं मिळून जातं इथं. खरेदी करून आम्ही आलेलो होतो लहान मुलांचे कपडे जे मिळतात तिथं. आता हा जो ड्रेस समोर दिसत आहे हे कोण घेत आहे, तर सागर घेत आहे. संदीपचा जो मुलगा आहे हार्दिक, ज्याला आपण श्रीसुद्धा म्हणतो, तर त्याच्यासाठी आम्ही कपडे बघितलेले आहेत. बरीचशी खरेदी झाली, पण थोडीफार किरकोळ राहिलेली होती, ती पण आता इथं करून घेतली.
ते दे.
त्यामध्ये कलर दाखवा.
असं
बघ की ग, तू कशामध्ये काढलं?
मी ते आपलं भैयाला कसं काढलं होतं ना.
दर्शन घेऊन खरेदी करून सागर शिवानी तिकडच्या तिकडे गेली. मी तुमच्या दादा घरी आलो. येता येता माशांचा खाऊ घेण्यासाठी आम्ही ज्या शॉपमध्ये गेलेलो होतो तिथं खाऊ घेतला. तिथे एक मासा तुमच्या दादाला पसंत पडला. माझा विरोध असतो आहे ते छान सांभाळूया, उगाच अडचण नको, पण नाही, एक मासा खरेदी केलेला आहे तो तुम्ही आता उद्याच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये बघा.
तुम्ही टायमिंग दाखवलं तसं किती वाजलेले आहेत बघा, अकरा वाजत आले. आता आम्ही जेवणार आहे. चिव ताटं करायला लागल्या. मी या व्हिडिओचा इथं सेंड करते ताईने. बाहेरून आलं म्हणलं का नाही थकायला होतं, भयंकर थकायला होतं. कारण काय तर मग बाहेर आहे ना असं कुठनं हुरूप येतो काय माहीत, फिर फिर फिरायचं, मस्त एन्जॉय करायचं. मस्त एन्जॉय म्हणजे काय ते उगाच इकडून तिकडून तिकडून इकडं एक वस्तू घेताना दहा जागी जायचं, पण असं छान वाटतंय बाहेर. आणि पुन्हा घरात आलं की दमून दमून जातं, घरातलं पुन्हा काय बघू वाटत नाही. माझा तोच प्रॉब्लेम आहे. बाहेरून जाऊन आले की मला तर घरातलं काही नको वाटतं. त्यापेक्षा मी असा विचार करते की काही तर थोडंफार घरात बनवून गेलेलं बरं, किंवा सकाळचं एक्स्ट्रा ठेवलेलं बरं, किंवा जेवणाचे काहीतरी बघितलेलं बरं. आम्ही जेवतो, मी गरीब आहे.
तो म्हणला तो गरज आहे.
चला सगळ्या माझ्या गोडताईंना मैत्रिणींना सर्वांना श्री स्वामी समर्थ.